नमस्कार मित्रांनो, मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीचे चतुरस्त्र अभिनेते अशी ओळख असलेल्या एका मराठमोळ्या अभिनेत्याच्या मृत्यूने चाहत्यांना अश्रू अनावर झाले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात सविस्तर माहिती. मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते vikram gokhale यांचे दुःखद निधन झाले. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. चित्रपट, मालिका आणि नाटक अशा तिन्ही माध्यमातून vikram gokhale यांनी काम केले होते. अभिनयासोबतच त्यांनी लेखन व दिग्दर्शन देखील केले. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या आघात ह्या चित्रपटाचे समीक्षकांनी विशेष कौतुक केले होते. दोन हजार तेरामध्ये प्रदर्शित झालेल्या अनुमती या चित्रपटातील अभिनयासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. मात्र घशाच्या त्रासामुळे त्यांनी नाटकातून व अभिनयातून काही दिवसाचा संन्यास घेतला होता. मृत्यूच्या काही दिवसाआधीच ते तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत देखील झळकले होते. मात्र यातून बाहेर पडताच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मराठी सृष्टीत हळहळ व्यक्त केली जात होती. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे vikram gokhale यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडींसाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.